नक्की ऐका कायम निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, साले असलेली मूग डाळ, शुद्ध देशी तूप, हिंग आणि जिरे यांचा तडका मारून खाल्ल्यास वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष शांत होतात. नंबर 2, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत. तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता दूर होईल. नंबर 3, स्टीम म्हणजे चेहऱ्यावर वाफ घेतल्याने त्वचा निरोगी तर होतेच, शिवाय तिची चमकही वाढते. वाफवलेल्या पाण्यात काही औषधी वनस्पती घालून आपण ते अधिक प्रभावी बनवू शकता. नंबर 4, वाफलत्या पाण्यात काकडीचे तुकडे मिसळा आणि लव्हेंडर तेलाचे काही थेंब असलेली ग्रीन टी बॅग घाला. या पाण्याने वाफ घ्या, त्वचा फुलेल. नंबर 5, सालासह वेलची अर्धवट जाळून कापडातून चाळून तिची चूर्ण तूप साखर मिसळून खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. नंबर 6, प्रत्येक प्रकारे लिंबाचा वापर त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. वाफलत्या पाण्यात वाफलेली लिंबाची साल घालून ग्रीन टी बॅग आणि पुदिना तेल मिक्स करा. या पाण्यातून वाफ घेतल्याने त्वचा डिटॉक्सिफाय होते, ज्यामुळे तिची चमक वाढते. नंबर 7, कांद्याचा रस थोडा कोमट करून कानात टाकल्याने कानदुखी दूर होते. नंबर 8, जुलाब होत असल्यास चहाची पत्ती 1 चमचा पाण्यात टाकून खाल्ल्याने अतिसारापासून लवकर आराम मिळतो. नंबर 9, मुलांना दररोज 1 अक्रोड आणि 10 मनुके खायला दिल्यास अंथरुणावर लघवी करण्याची समस्या दूर होण्यास मदत होते. नंबर 10, किचनमध्ये काम करत असताना कोणताही शरीराचा भाग जळाला तर त्यावर ताबडतोब खोबरेल तेल आणि मेहंदी लावावी, यामुळे लवकर आराम मिळतो. नंबर 11, टोमॅटोच्या सेवनाने चिडचिड आणि मानसिक कमजोरी दूर होते. मानसिक थकवा दूर करून मेंदूला निरोगी ठेवतो. याच्या सेवनाने दात आणि हाडांची कमजोरीही दूर होते. नंबर 12, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणेही थांबते. नंबर 13, तुळशीच्या पानाचा रस, आल्याचा रस आणि मध समप्रमाणात एकत्र करून एक एक चमचा दिवसातून 3 ते 4 वेळा सेवन केल्यास सर्दी, खोकला बरा होतो. नंबर 14, रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केल्याने केस मजबूत होतात. नंबर 15, चहाच्या पत्तीऐवजी तमालपत्राचा चहा प्यायल्याने सर्दी, खोकला, शिंका येणे, नाक वाहणे, जळजळ आणि डोकेदुखी यापासून लवकर आराम मिळतो. नंबर 16, सर्वात आधी तमालपत्र सुमारे 1 चमचा बडीशेपसह ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्या. नंतर उकळत्या पाण्यात टाकून थोडे अधिक उकळून घ्या. रोज त्यात आवश्यक तेल घाला. नंतर वाफ घ्या. कोरडी त्वचा असणाऱ्यांसाठी हे खूप फायदेशीर आहे. यामुळे डेड स्किन दूर होते, त्यानंतर त्वचा चमकदार दिसते.
नंबर 17. रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर चमक येते, वजन कमी होते, रक्तप्रवाह संतुलित राहतो आणि किडनी निरोगी राहते. नंबर 18. मॉइश्चरायझर त्वचेचे पोषण करण्याचे काम करतात, पण तुमची त्वचा तेलकट असेल तर जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरा. यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक चमक दिसून येते. नंबर 19. 5 ग्रॅम दालचिनी, 2 लवंगा आणि सुंठ 1/4 चमचा बारीक करून 1 लिटर पाण्यात उकळून घ्या. जेव्हा हे पाणी 250 ग्रॅमपर्यंत राहील तेव्हा ते गाळून दिवसातून 3 वेळा प्या. याने व्हायरल तापापासून आराम मिळतो. नंबर 20. फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचे पाणी प्या. फ्रीजचे थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. नंबर 21. विड्याच्या पानाचा अर्धा चमचा रसामध्ये 2 चमचे पाणी मिसळून रोज नाश्त्यानंतर प्यायल्याने पोटाच्या जखमा आणि अल्सरपासून आराम मिळतो. नंबर 22. वाफ घेण्यासाठी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात 5 ते 7 कडुलिंबाची पाने घालून पाणी उकळावे. या पाण्यात तुळशीचे थोडे पाणी घाला. आता त्यातून वाफ घ्या. बंद छिद्र उघडण्यासाठी या औषधी वनस्पती उपयुक्त ठरतात. नंबर 23. तुळशीचे पाने उन्हात वाळवून पावडर बनवा. या चूर्णाचा 1/4 चमचा थोडासा मधामध्ये सकाळ संध्याकाळ घेतल्याने मायग्रेनमध्ये फायदा होतो. नंबर 24. वजन कमी करण्यात अंड्याची भूमिका महत्त्वाची असते. यामध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन आढळतं. आहारतज्ञाच्या मते अंडी खाल्ल्याने पोट कायम भरलेलं राहतं आणि लवकर भूक लागत नाही. प्रोटीनच्या व्यतिरिक्त अंड्यामध्ये अनेक आवश्यक जीवनसत्व आणि खनिजे असतात. नंबर 25. दररोज 20 ते 30% ताज्या भाज्या खाल्ल्याने जुनाट आजार बरे होतात, आयुर्मान वाढते आणि शरीर निरोगी राहते. नंबर 26. आहारतज्ञाच्या मते वजन कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं शरीरातील कॅलरी कमी कराव्या लागतात. जेव्हा तुम्ही अंड्याचा पिवळा आणि पांढऱ्या भागासह पूर्ण अंड खाता त्यावेळी शरीराला मोठ्या प्रमाणावर प्रोटीन्स मिळतात, पण त्यासोबत कॅलरी आणि फॅट्सही शरीरात पोहोचतात. एका संपूर्ण अंड्यातून 5 ग्रॅम प्रोटीन आणि 60 ग्रॅम कॅलरी मिळतात, तसेच काही प्रमाणात फॅट्सही मिळतात. जेव्हा तुम्ही अंड्याचा पांढरा भाग खाता तेव्हा त्यामध्ये कमी प्रमाणात प्रोटीन आणि कॅलरी देखील असतात. त्यात फॅट्स अजिबात नसतात. एका अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये फक्त 3 ग्रॅम प्रोटीन आणि 20 कॅलरीज असतात. दरम्यान त्यात इतर आवश्यक पोषक घटकही कमी असतात. नंबर 27. भेंडीची भाजी खाल्ल्याने लघवी करताना होणाऱ्या जळजळीपासून आराम मिळतो आणि लघवी साफ होते. नंबर 28. आहारतज्ञाच्या मते जर तुम्हाला तुमचं वजन वेगाने कमी करायचं असेल तर तुम्ही अंड्याचा फक्त पांढरा भाग खाणं फायदेशीर ठरतं. पण दरवेळी केवळ अंड्याचा पांढरा भागच खाणं योग्य नसतं. म्हणजेच जर तुम्ही 5 अंडी खात असाल तर त्यापैकी 3 अंड्याचा पांढरा भाग आणि 2 अंडी पूर्ण खा.
नंबर 29, एका कढईत 2 ते 3 चमचे मीठ भाजून ते गरम मीठ एका जाड कापडामध्ये बांधून प्रभावित भागावर शेकल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर 30, हिरव्या मिरचीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि कॅन्सरशी लढण्यास मदत करते आणि त्यामध्ये असलेल्या व्हायटमिन सी गुणधर्मामुळे आपल्यातील रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकपणे सुधरवते. नंबर 31, फॉक्स नट्स म्हणजेच मखाने देशी तुपात तळून खाल्ल्याने जुलाबात खूप फायदा होतो. याच्या नियमित सेवनाने रक्तदाब, कंबरदुखी, गुडघेदुखी यात आराम मिळतो. नंबर 32, खूप जास्त घसा दुखत असल्यास एक ग्लास पाण्यात 5 पेरूची पाने उकळून थोड्या वेळाने हे थंड करून दिवसातून 4 ते 5 वेळा गुळण्या केल्याने लवकर आराम मिळतो. नंबर 33, अर्धा किलो ओवा 4 लिटर पाण्यामध्ये उकळा आणि 2 लिटर पाणी राहिल्यावर ते गाळून घ्या. दररोज जेवणापूर्वी 1 कप हे पाणी प्यायल्याने यकृत निरोगी राहते आणि दारू पिण्याची इच्छा होत नाही. नंबर 34, रोज सफरचंद खाल्ल्याने हृदय, मेंदू आणि पोटाला समान शक्ती मिळते आणि शरीरातील कमजोरी दूर होते. नंबर 35, 20 ते 25 मनुके एका चिनी मातीच्या भांड्यात रात्रभर भिजत ठेवा. सकाळी चावून चावून खाल्ल्याने कमी रक्तदाबात आराम मिळतो आणि शरीर मजबूत होते. नंबर 36, पेरूमध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. याच्या नियमित सेवनाने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. एपिलेप्सी, टायफॉईड आणि पोटातील जंत बरे होतात. नंबर 37, केसगळतीमुळे होणारे टक्कल दूर करण्यासाठी टक्कल पडलेल्या जागेवर अमरबेल पाण्यात घासून तयार केलेली पेस्ट दिवसातून दोनदा नियमित 4 ते 5 आठवडे लावल्यास नक्कीच फायदा होईल. नंबर 38, जेवण करण्यापूर्वी अर्धा तास आधी एक ग्लास पाणी प्या. असे केल्याने तुम्हाला कमी भूक लागेल आणि तुम्ही कमी जेवण घ्याल, ज्यामुळे लठ्ठपणाचा धोका कमी होईल. नंबर 39, सकाळी रिकाम्या पोटी 1 ते 2 ग्लास पाणी प्या. यामुळे तुमच्या शरीरातील सर्व घाण निघून जाईल. रोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने पोट आणि त्वचा दोन्ही निरोगी राहते. नंबर 40, जेवल्यानंतर 1 तासानेच पाणी प्यावे. खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायल्याने स्वादुपिंड रस पचवण्यास प्रतिबंध करते. जेवल्यानंतर लगेच पाणी प्यायल्यास अन्न लवकर पचत नाही. तर मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.